छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं गंगाखेड शहरवासियांनी केलं जंगी स्वागत. शिवप्रेमींची अनेक वर्षांची प्रतीक्षा संपली. 19 फेब्रुवारी रोजी भव्य उद्घाटन. अनेक वर्षापासून प्रतीक्षित असलेल्या राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं रविवारी रात्रीच्या सुमारास गंगाखेड शहरात आगमन झालं. संत जनाबाई स्वागत कमानीपासून महाराणा प्रताप चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे नियोजित पुतळ्याच्या जागेपर्यंत ढोल, ताशे, सनई, फटाक्यांची आतषबाजी, फुलांचा वर्षाव करत छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो असा जयघोष करीत छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचं नगरवासियांच्या वतीनं जंगी स्वागत करण्यात आलं. पुण्यावरून आयशर वाहनाच्या साहाय्यानं हा पुतळा गंगाखेड शहरामध्ये आणण्यात आला. पुतळ्याची उंची 14 फूट तर वजन 3 टन एवढा आहे. 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून या भव्य अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन संपन्न होणार आहे. होणाऱ्या या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहण्याचं आवाहन सार्वजनिक जयंती उत्सव समिती गंगाखेड यांच्या वतीनं करण्यात आलंय. लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड, जिल्हा Parbhani.
Loknayak news.